नमस्कार. पै फ्रेंड्स लायब्ररी नेहमी काहीतरी वेगळं उपक्रम भरवत असतं. तर ह्याच्या मागचं कारण एकच आहे की पुस्तकांचा प्रचार आणि प्रसार. तर आता मी जेव्हा लहान होतो तेव्हा शाळेत जाताना आम्ही काय करायचो की आमच्या जे मित्रांकडे जे काय वह्या आहेत ते त्याच्यातले पानं वगैरे काढून तर ते आम्ही बाइंडिंग करून ते वापरायचो. तर तेच मला आठवलं आणि यावर्षी आपण असं करूया की आपण डोंबिवलीतल्या नागरिकांना आवाहन करून त्यांच्या विद्यार्थी जे काय असतील त्यांच्याकडनं त्यांची जे वापरलेली रजिस्टर असेल किंवा वह्या असतील त्याच्यातनं पानं काढून त्यांनी आम्हाला इथे द्यावं आपल्या लायब्ररीमध्ये आणि ती पानं बाइंडिंग करून आम्ही परत ते जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना मोफत द्यायचा आम्ही असं विचार केला आणि ह्याचा प्रचार करायला आम्ही सुरुवात केली. ची सुरुवात करताना थोडासा उशीर झाला. आम्ही मेच्या अखेरीस आम्ही ते सुरुवात केली आणि डोंबिवलीतले जेवढे आपले पै फ्रेंडचे शाखा आहेत तिथे आवाहन करून ते जे वह्या आहेत ते वह्या तिकडे आणून द्यायला सांगितलं आणि जवळपास 200 लोकांनी आपल्याला चांगला प्रतिसाद देऊन ती जे वह्या आहेत, कोरी पानं आहेत त्याचे, ते आणून त्यांनी आपल्या या सर्व शाखांमध्ये दिली आणि त्याच्यानंतर आम्ही ते हळूहळू करून त्याची सुरुवात केली एका बाइंडरकडे देण्याचं. तर ह्याच्यासाठी बाइंडर कोण, तर आमचे एक ओळखीचे आहेत, ठाकुर्लीला त्यांचं प्रिंटिंग प्रेस आहे, शैलेंद्र पोपळे म्हणून, त्यांच्याकडे आम्ही सर्व हे नेऊन दिलं. तर त्यांना मी विचारलं की बाबा ह्याचं काय तुम्ही चार्ज वगैरे लावाल, तर त्यांनी म्हटलं हे तुम्ही मोफत देताय ना, तर मी तुम्हाला काही पैसे किंवा काही आकारणार नाही, आम्ही सुद्धा तुम्हाला एक चांगली सेवा म्हणून आम्ही ते पुस्तकं तुम्हाला देऊ आपण. पावसाळा आला, पावसाळा आल्यामुळे ते बाइंडिंग लवकर सुकत नाही आहे आणि शाळा चालू झाल्यानंतर आत्ता आम्ही काही दिवसापूर्वी तर ती जे काय पोपळेंकडनं जे काय पुस्तकं आली ते सर्व एकत्र केले आणि माणगाव येथील जे ह्याची प्रशासनाची शाळा जी आहे तर त्या शाळेमध्ये आम्ही ही पुस्तकं वाटले आणि ह्याचा जे काय संपर्क जो आहे ते आपले जे विंदा पुसकुटे मॅडम जे आहेत त्यांच्या संपर्कातनं तो मिळाला आम्हाला. आम्ही जाऊन तिथे मग ते वह्यांचं वाटप केलं विद्यार्थ्यांसाठी.